नमस्कार. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक 2 त्या अंतर्गत वॉटरशेड महोत्सव 2025-26 या अनुषंगाने प्रभात फेरी, ग्रामसभा, पाणलोट समितीची बैठक, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, श्रमदान, वृक्षारोपण, भूमिपूजन आणि लोकार्पण हे असे विविध कार्यक्रम ग्रुप ग्रामपंचायत सडुरे शिराळेच्या हद्दीमध्ये पाणलोट समितीच्या वतीने या ठिकाणी होत आहेत. आणि त्या अनुषंगाने आज या दोन्ही गावातील, महसूल गावातील दोन्ही शाळांचे विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांच्या वतीने अधिकारी कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी पाणलोटच्या माध्यमातून झालेली कामं आणि पाणलोटचा जी काय गरज आहे, भविष्यामध्ये पाणलोटमुळे होणारे गाव जे समृद्धीकडे जाणार आहे त्याची माहिती त्या प्रभात फेरीच्या माध्यमातून आणि या विविध स्पर्धेच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या उपक्रमाच्या माध्यमातून होत आहे. मी या गावचा उपसरपंच, सरपंच दीपक चव्हाण साहेब आणि ग्रामसेवक वगैरे सगळी जी आमची कमिटी आहे त्यांच्या वतीने त्या सर्वांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आणि ही प्रभात फेरी आता आपण ग्रामपंचायतीकडे देवळाकडे घेऊन जाणार आहोत आणि त्यानंतर पुढची जी काही स्पर्धा आहेत, विविध कार्यक्रम आहेत ते त्या ठिकाणी होणार आहेत. मुख्यमंत्री समृद्ध गाव योजनेअंतर्गत त्या उपक्रमाअंतर्गत देखील ग्रामपंचायत विविध उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत आणि त्या अनुषंगाने हा एक उपक्रम आमच्यासाठी अत्यंत मोलाचा आणि खूप चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी संबंधित अधिकारी आणि संबंधित समितीने या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल देखील मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.